तुम्ही चिंता अगर नका चिंतू, कोणीतरी चिंतेल या भीतीनं सुद्धा आपल्या आपल्यावरती जारण होऊ शकतं.
माझ्या मूडनी पण माझी एनर्जी बदलत असते असं मी म्हणेन.
हं, हं.
त्यांनी मी त्या माणसाला वाईट किंवा चांगलं म्हणणार नाही.
या काही गोष्टी असतात कलाकाराच्या आयुष्यात की जो रोल त्याला परत करता नाही येत, तो एकदाच करता येतो.
हं, हं, हं.
त्या फिल्ममुळे मला म्हणता येतं की मी अशी कुठल्याच फिल्ममध्ये दिसले नाही.
त्या त्या मुमेंटला जे जे मनात वाटतं तसं करूया आपण. असं करणं म्हणजे वरवरचं काम करणं आहे.
हं.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पाच जूनला जारण हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. तुम्ही ट्रेलर बघितला असेल आणि मला खात्री आहे की ट्रेलर बघितल्यानंतर पाच जूनची वाट तुम्ही सगळे बघताय आणि मी तेवढीच वाट बघते पाच तारखेची, कारण या दोन गोड मुली आहेत, त्यांच्याकडनं ऐकायचं मला जारण नेमका कसा आहे. हॅलो,
हॅलो.
हाय, खूप छान.
कसे आहात?
आणि आमचा ट्रेलर बघून आम्ही दोघी तुला अजून गोड वाटतोय याचा मला आनंद झाला.
हो, <laughs> कारण मला माहिती आहे मुळात तुम्ही किती गोड आहात आणि त्यामुळेच जास्त आश्चर्य वाटतंय की बाप रे, हे काय केलंय तुम्ही, असं झालंय जारणचा ट्रेलर बघितलं.
Thank you.
पण खरंच कमाल ट्रेलर, म्हणजे दुसरा शब्दच नाहीये की असं होतं ना की गरज होती या चित्रपटांची किंवा मराठीला आता यांची गरज आहे, हे चित्रपट आलं तर का नाही चालणार मराठी चित्रपट, असं वाट बघितल्यावरच कळतं हा ट्रेलर.
Thank you.
त्यामुळे आता पाच जून कधी येते असं झालं असेल ना तुम्हाला पण?
हो, अर्थात.
हो, अर्थातच, कारण
<laughs>
आणि जोरदार प्रमोशनला सुरुवात झालेली आहे.
झाले
पण आम्हाला हे कळत नाहीये की लोकांना आम्ही काय सांगू. म्हणजे तुम्ही सांगितलं उद्याला की गोष्ट सांगा बरं, तर आम्ही गोष्ट नाही सांगू शकत आहे तुम्हाला, याचं आम्हाला वाईट वाटतंय.
त्यांचं नाही. हम्म. हम्म. <laughs>
पण आम्हा आम्ही तुम्हाला भीती दाखवू शकतो नक्की. <laughs> तुम्ही या चित्रपटगृहामध्ये.
या नाही तर असं करू शकतेस ना.
तेही आहेच की एक तुम्ही या, आम्ही तुम्हाला भीती दाखवतो, आणि नाही आलात तर मग वेगळी भीती दाखवतो आम्ही.
हा, तर <laughs> मला वाटतं तुमच्या दोघींच्या अभिनयात तेवढी ताकद आहे की सगळ्यांना तिथे खेचून आणाल तुम्ही थिएटरपर्यंत.
Thank you.
इतकं सुंदर आहे हे सगळं. पण मला सांगा, आता ट्रेलर बघताना किती मागे गेलात, शूटच्या काळात गेलात की नाही, सगळं आठवलं ते सीन?
हो, अर्थातच अर्थातच आठवलं. आणि काय आम्ही खरंच आम्ही मज्जा पण खूप केली, ती सगळी जास्ती आठवली.
हा.
आणि तेव्हापासनं म्हणजे अनितासारखी एक मला जिवलग मैत्रीण मिळाली, कारण आम्ही आधी काम केलं होतं पण या फिल्मनी आम्हाला खूप जवळ आणलं.
हा हा
आणि ती खूप जी काय म्हणतात अनेक टेकअवेज आहेत या फिल्मचे, त्यापैकी महत्वाचा तो टेकअवे आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. आता तू म्हणालीस तसं की तू या फिल्मने जवळ आणलं, मला एक अनिताबद्दल ऐकायला आवडेल तुझ्याकडनं आणि तुझ्याकडनं अमृताताईबद्दल ऐकायला आवडेल की कशा आहात, कशी आहे ही मैत्री, कशा आहात दोघी जणी?
मला असं वाटतं की आमच्या दोघींमध्ये आम्हाला दोघींनाही प्रत काय आपल्या आपापल्या भूमिकेची बॅकस्टोरी करायला खूप आवडते. आणि त्यात आमच्या दोघींची इतकी आम्ही मजा केली आहे की म्हणजे गंगुटी आणि राधाचं काय नातं असेल, त्या त्या अनुषंगाने गंगुटी आधी कशी असेल, मग राधा आधी मग तिचं काय असेल, ह्याच्यावर आम्ही इतक्या गप्पा मारल्या आणि तो आम्हाला ती फार आम्ही मजा केली त्या काळात.
हम्म. हा.
आणि मज ती मजाही होती आणि मग त्यामुळे खूप काही केमिस्ट्रीतही आमच्या दोघींची जी केमिस्ट्री त्याच्यामध्ये खूप काही काही
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये ॲडिशन झाली असं मला वाटतं.
हं, हं.
आणि अनितामध्ये फार छान आहे, ती ना त्या माहोलमध्ये तुम्हाला घेऊन जाऊ शकते. म्हणजे तिने मला अशा एका तिच्या लहानपणी अशी एक बाई तिच्या घराच्या आसपास कुठेतरी होती गंगुटीसारखी, तिच्याविषयी तिने मला सांगितलं. मग इतर लोकांचा तिच्याकडे बघण्याचा काय दृष्टिकोन होता, मुलांना तिच्याविषयी काय वाटायचं, you know, मग ते सगळं एक माहोलमध्ये ती मला घेऊन गेली होती.
हं, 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 हं. घेऊन गेली.
आणि मला अजूनही एक अजून असं एक आठवते की ती असं पण सांगायची की लहानपणी म्हणजे नाशिकला ती राहायची आणि मग रात्री जर बाबांना घरी यायला उशीर झाला तर तिच्या मनात काय काय व्हायचं, आणि मग त्यातनं ती खूप काही गूढ मला तिला म्हणजे काही लोकांकडे ती नॅक असते ना, तसं ती सांगायची.
नाही, हां, हां, सांगायचं.
आणि मला ते ऐकून ना मी अशी एका वेगळ्या जगात निघून जायचे. तर एका अर्थाने तिने चांगल्या अर्थाने माझ्यावर अशी एक जादू केली होती असं मी म्हणेन, जी अनुभवायला मला खूप मजा आली. कारण मला ह्या हेच व्यसन आहे माझं की कॅरेक्टरची गोष्ट शोधायची आणि ती किती डिटेल्समध्ये शोधू शकू तितकी डिटेल्स शोधून काढायचे, तीच मजा आहे.
हं, हं.
Because एकदा फायनली स्क्रीनवर येतं ते तर आहेच आहे, पण त्याच्या मागे ना ह्या सगळ्या गोष्टीचं जे एक बेस आहे ना तो सगळा तुम्हाला दिसू शकतो जेव्हा ते असं छान गप्पा झालेल्या असतात. तर ते ते फार अनमोल होतं माझ्यासाठी.
वॉव! मला वाटतं तुम्हाला दोघींना कनेक्ट करणाऱ्या या दोघी आहेत ना, गंगोटी आणि
अगदीच
हो हो हो,
राधा.
अगदीच.
हां, या दोघींनी तुम्हाला दोघींना कनेक्ट केलंय.
you said it.
<chuckles> मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं अमृताताईबद्दल.
<laughs>
मी पुण्यामध्ये आले त्याच्या आधी मी अमृताचं काम बघितलेलंच होतं अर्थातच.
हं.
आणि तेव्हा ती साठेचं काय करायचं, साठेचं काय करायचं असे प्रयोग सुरू होते.
हां.
आणि मी तिला पहिल्यांदा बघितलं तेव्हा ती आणि संदेश तिचा नवरा, ते दोघं जण प्रेमात होते.
हं.
आणि प्रयोग संपला आणि प्रयोग संपल्यानंतर तिने एक संदेशकडे एक असा एक प्रेमाचा कटाक्ष टाकला आणि त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी होत्या होत्या की छान झाला ना प्रयोग आणि कसा झाला प्रयोग, असे अशी असे दोन
हां. ओह! दोन हां.
How sweet.
हे होते त्याच्यामध्ये. तर त्यांनी असे टिपलेले होते.
<laughs>
आणि नंतर
This is so sweet.
किती गोड आहे.
किती गोड आहे.
तर तेव्हापासून अमृता मला आवडते.
हां.
आणि मला बऱ्याचदा कर्टन कॉलच्या वेळेला तिच्या या क्षणाची आठवण येते की दिग्दर्शकाला आपण विचारतो, कारण तो आपला पहिला प्रेक्षक असतो की तू सांग बाबा मला की कसा झाला प्रयोग.
हो. हां.
तर हे मला फार छान वाटतं ते.
How sweet.
तर त्या नजरेपासनं मला अमृता माहिती आहे
हो, व्हेरी टचिंग.
हां.
आणि तिची अनेक कामं पाहिली. आम्ही एकदा यापूर्वी सुद्धा काम केलेलं आहे आणि तेव्हाही आम्ही खूप सीन एकत्र केलेले आहेत गंधमध्ये, पण तरीही तेव्हा मैत्री नव्हती झाली, त्याचं मला
हो, गंध गंध.
हां.
वाईट वाटत होतं. पण या निमित्ताने झाले. तिची सगळ्यात आवडणारी गोष्ट मला की ती तुम्हाला प्रोत्साहन देते.
हं.
असं बऱ्याचदा घडत नाही, का घडत नाही मला माहिती नाही, पण हे प्रेम आहे, हे प्रोत्साहन देणं आणि मी माझ्या बरोबरीच्या व्यक्तीला माझ्यासोबत आणलं पाहिजे, भले ती कदाचित वयाने थोडी लहान असेल किंवा आपल्या बरोबरचीच असेल, पण एका स्त्रीला आपण सन्मानाने वागवून तिला प्रोत्साहन देणे ही गोष्ट विरळा आहे आणि ती अमृतामध्ये आहे आणि आधार वाटतो अशा लोकांचा.
हं. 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 ॲक्चुअली. हं, हं.
तर मला अमृताचा त्यामुळे आधार वाटतो आणि ही अशी मैत्री झाली जारणमुळे, <laughs> जारणसारख्या चित्रपटामुळे,
<chuckles>
हो, प्रश्नच नाही.
याचा मला आनंद आहे.
तुम्हाला आता कळलं असेल मी यांना सुरुवातीला गोड मुली का म्हटलं ते.
<chuckles>
इतक्या गोड आहेत या दोघी जणी.
हो.
<chuckles> वॉव!
<laughs>
पण मी तुम्हाला सांगू, हे पोस्टर आलं ना तेव्हाच कळत होतं की तुम्ही दोघींनी तुमच्या भूमिकांवर किती मेहनत घेतली आहे.
हां.
टीजर ट्रेलर ही खूप पुढची गोष्ट आहे, त्याच्यातनं थोडं थोडं कळलंच, पण ह्या पोस्टरमधनंच कळतंय की तुम्ही किती मेहनत घेतली आहे त्या भूमिकांसाठी. आता मला तुमच्याकडनंच ऐकायची आहे ती मेहनत अ, सुरुवातीपासूनचे, की कसा होता हा राधा आणि गंगोटीचा प्रवास?
हो. <chuckles>
आता जसं अमृता म्हणाली की आम्हाला दोघींनाही खूप आवडतं की त्या भूमिकेचं मूळ शोधणं.
गंगोटीचा? हं.
हा.
तर ते शोधणं म्हणजे काय असतं, तर एकमेकांशी बोलणं, गप्पा मारणं, दिग्दर्शकाशी, लेखकाशी, जे जे लोक तांत्रिक गोष्टी सांभाळणार आहेत त्या सगळ्यांशी बोलणं, तो एक संवाद सुरू करणं, हीच त्या त्या कलाकृतीसाठीची प्रोसेस असते.
हम्म. हम्म.
हे आम्हाला दोघींनाही करायला आवडतं आणि त्या पायऱ्या स्किप करून आपण जाऊ शकत नाही.
शकत नाही. हम्म.
आणि ते जर समजा केलं तसं, म्हणजे एक करू काय आपण त्या त्या मुमेंटला जे जे मनात वाटतं तसं करूया आपण, असं करणं म्हणजे वरवरचं काम करणं आहे आणि त्याच्याने फार काही घडत नाही, मजा येत नाही.
हम्म.
या सगळ्या ह्याच्यामध्ये अंतिमता म्हणजे बॉटम लाईन काय आहे की मजा येणे, तर
हम्म.
हं, हं.
हम्म.
ती आली पाहिजे. तर त्यासाठी आपण आम्ही आसुसलेले आहोत.
हम्म.
सो ती प्रोसेस आहे. गप्पा मारत एकमेकांशी अनुभव शेअर करत आम्ही भूमिका तयार केली.
हम्म.
आणि अर्थात आमच्याकडे जे आलेलं होतं स्क्रिप्ट ते इतकं तगडं होतं, जेव्हा हे ते तगडं असतं ना तेव्हा हे का हे काम करावं असं वाटतं,
मुळात तेच तगडं आहे.
हम्म.
बरं.
नाहीतर ते कामच नाही करावं असं. तर त्या स्क्रिप्टमध्ये पण आम्ही गुंतत गेलो, अधिक खोलात जाऊ शकलो, कारण ते मुळात सशक्त आहे स्क्रिप्ट, नाहीतर हे झालं नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ऋषिकेश नी जे दिलं आहे तेच मुळात चांगलं आहे. माझ्या बाबतीत असं झालं की मला लुकनी साथ दिली आहे,
हम्म. लुक कमाल आहे यार, हे भीती वा- का नाही वाटणार तुझी भीती, असाच आहे हा लुक.
जबरदस्त.
त्यामुळे आमचे मेकअप आर्टिस्ट मे सौरभ आणि कॉस्ट्युम डिझायनर देविका
हम्म.
ह्यांनी मला हे दिलं, गंगुटीचं बॉडी दिली आणि आता मला त्याच्यामध्ये प्राण फुंकायचे होते फक्त.
हं.
<laughs> नाही, फक्त नाहीये ते.
तर ही
हॅलो.
आणि मला सखाराम पाटील जे अहिराणी भाषेत ज्यांनी माझी अहिराणी ज्यांनी करून घेतली आणि अक्षय पाटील या दोघांनी ते केलं काम.
हं, हं. हं.
त्यांनी त्यां अहिराणी भाषेत साहित्य त्यांचं आहे बऱ्यापैकी, त्यांनी काही गाणी लिहिलेली आहेत आणि ह्यापूर्वी सुद्धा तुया धर्म कोणचासाठी त्यांनी काम केलेलं होतं, गाणं लिहिलेलं होतं.
हं.
तर त्यांनीच मला जारणसाठी सुद्धा मदत केली आणि त्यामुळे मला एक भाषा मिळाली, गंगुटीला भाषा मिळाली.
हं. हं.
अशी ती सगळी प्रोसेस होती आणि फार इंटरेस्टिंग होती. आणि असं तेच आम्ही मगापासून सांगतोय की या काही गोष्टी असतात कलाकाराच्या आयुष्यात की जो रोल त्याला परत करता नाही येत, तो एकदाच करता येतो.
हं, हं, हं. खरंय.
तसा हा रोल आहे गंगुटीचा, हा मी केलाय. आता यानंतर पुन्हा गंगुटी माझ्या आयुष्यात येणार नाहीये, त्यामुळे मी प्रेमानं केलेला आहे.
<chuckles> क्या बात है यार! क्या बात है!
<laughs>
अमृता ताई, कशी होती राधा आणि तिची प्रोसेस कशी?
अ, राधाचं तिची मानसिक जी आंदोलनं आहेत ती समजून घेण्यासाठी मला सायकॅट्रिस्टची तर मदत घ्यावी लागलीच, पण सगळ्यात मोठा माझा काय म्हणतात मार्गदर्शक तो म्हणजे ऋषिकेश गुप्ते होता.
हं, हं. हं.
कारण त्यांनी राधाला निर्माण केली होती, त्यांनी तिला जन्म दिला होता.
हं, हं.
त्यामुळे मला असं वाटलं की तो जे म्हणेल ते माझ्यासाठी प्रमाण असायचं.
आहे.
म्हणजे कुठलीही गोष्ट मी त्याला विचारत होते, मी त्याच्यावर खूप अवलंबून होते, खूप त्याच्यावर मी विसंबले होते.
हं.
कारण ते जे ती जी मनाची स्पेस आहे ना तिथे मी ती खूप अवघड, मला आधी आव्हानात्मक वाटत होती आणि ती लाऊड किंवा टिपिकल किंवा अशी मला करायची नव्हती आणि ती मला वरवरची ठेवायची नव्हती की खरंच हे सगळं कुठून जन्म घेतं, म्हणजे का तिचं हे जे काय होतंय ते होतंय, मला याच्या जितक्या मुळाशी जाता येईल आणि प्रेक्षक म्हणून म्हणजे माझ्या मागे तुम्हीही यावत अशी माझी इच्छा होती की ओ अच्छा हे होतं का ते, you know it's it's not only म्हणजे काही वेळेला काय काही माणसं व्हायलंट होत असतील मानसिक आणि काय काय होत असेल त्यांचं, पण त्याच्या आत ती जी एक वेदनेची एक ती काय म्हणतात असोशी म्हण काय म्हण त्याला मला माहित नाही, पण ती एक वेदना जी असते तर ती मला शोधत जायचं होतं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं.
त्या वाटेवर ऋषिकेशची साथ होती मला आणि
बरं.
काही वेळेला अवघडही वाटत होतं, काही वेळेला काही कळाय म्हणजे मला माहीत पहिल्यांदा असं होतं की मी कितीही वर्किंगला मला माहीत नसायचं हा सीन मी कसा करणार आहे, ते तिथेच व्हायचं आणि मी मी स्वतःला सोडलं होतं, कारण मी सगळं ऐवज घेऊन आले होते.
हं, हं. हं, हं.
पण मला असं वाटलं की त्याच्यात अडकायला नको, मग ते मेकॅनिकल होऊन जाईल.
हं, हं, हं. बरं.
त्यामुळे कित्येक गोष्टी म्हणजे जेव्हा मला याचं डबिंग करावं लागलं तेव्हा मला खूपच मी म्हटलं अच्छा ओके आता I have to recreate, कारण तेव्हा त्या होऊन गेल्या होत्या, खूप गोष्टी त्या फ्लोमध्ये होऊन गेल्या होत्या, आवाजापासून सगळ्या. आणि मला मग त्या मला खूप आधी मला टेन्शन आलं होतं, पण मंदारच्या मदतीने, आमच्या साऊंड रेकॉर्डिस्टच्या मदतीने तेही काय म्हणायचं, आम्ही खूप प्रयत्न केला साधायचा, जसा सिंकला म्हणजे जो ॲक्च्युअल साऊंड जो असेल तितक्या तितका तो सटल म्हण किंवा खरा सापडवण्यासाठीचा, कारण आता डबिंगमध्ये कधी कधी गोष्टी लाऊड होऊ शकतात ना, ती भीती असते.
हं, हं. हं, हं, हं. बरं. हं. हं, हं.
सो त्याच्यामुळे ते ह्या सगळ्या टीमची मला मदत होती. मिलिंद बरोबर मी खूप काम केलंय आणि माझ्या स्वतःची फिल्म पण मिलिंदनी शूट केली होती, जी शॉर्ट फिल्म मी स्वतः डिरेक्ट केली होती.
हं.
त्याच्यामुळे तो माणूस म्हणूनही माझ्या खूप जवळ असण्याचा मला खूप उपयोग झाला. म्हणजे प्रत्येक वेळेला मी काय म्हणतात हे कसं चाललंय याच्यासाठी मला माझ्या काय म्हणतात माहितीची जर माणसं असतील ना तर मला जरा सपोर्ट वाटतो, तसं ते होतं.
बरं. हं, हं.
बाकीची बरीचशी टीम मी पहिल्यांदा काम केलं, देविका असेल किंवा सौरभ कापडे मी पहिल्यांदा काम केलं, पण त्यांनी सुद्धा मी म्हणजे मला खूप काय म्हणतात असं वाटतं की मी लकी आहे की मी बरीच वर्ष मी काम करते, पण मला अजूनही असं या फिल्ममुळे मला म्हणता येतं की मी अशी कुठल्याच फिल्ममध्ये दिसले नाही. कारण आता आपण एक हा चेहरा मिळालाय ना, मग तू किती बदल करशील, काय करशील.
हं, बरोबर.
आणि तसं म्हणशील तर तसा वेगळा लुक नाहीये ना, लुक म्हणशील तर मी माझ्यासारखीच आहे, पण तरी सुद्धा त्या लोकांनी जे वर्किंग केलं होतं ना, म्हणजे ते कमाल होतं.
लूक तेच आहे. हो.
म्हणजे केसांचं असेल, म्हणजे आधी तुम्ही पाहिलं असेल ट्रेलरमध्ये सुद्धा की तो एक विग आणि तो इतका सुंदर बनवला गेलेला होता की तो कळलाच नाही.
हं. हं, हं.
तर ते त्या सगळ्या ज्या गोष्टी गोष्टींची साथ मला मिळाली.
हं.
आणि मी तुला म्हटलं तर सायकॅट्रिस्टमुळे मला मॅनरिझम्स प्लेस करायचे होते ते की ते असं ते जे आहे किंवा ते हे म्हण किंवा ट्रेमर्स समजा येत असतील, काय काय होईल तिचं.
एक्झॅक्टली मी ते हां, हां. हं, हं, हं.
आणि ते मला जास्त करायचं नव्हतं म्हणून मी ते ठरवायचं नाही, कधी येईल तेव्हा येईल, नाही आलं तर नाही आलं. म्हणजे आता बोलताना ते असं वाटू शकतं हिची सवय वाटतं,
हम्म.
हं.
इतपतच वाटावं, पण ते सगळं जेव्हा चित्र बनून येईल तेव्हा असं वाटायला पाहिजे की अशी काय सवय हिची, म्हणजे नंतर. आणि अशा प्रकारच्या सिनेमात things have to start making sense afterwards हे असतं ना, तुम्ही आधी रिव्हील नाही करू शकत ना गोष्टी. तर त्याची मला फार मजा आली की वाटताना असं वाटलं पाहिजे की हा चार चौघींसारखी एक, पण मग नंतर तिचं जेव्हा एक एक काहीतरी उलगडत जाईल तेव्हा ते त्याची जी ती
हम्म.
हं, हं.
तो जो प्रवास होता तो चित्तथरारक होता माझ्यासाठी.
मला वाटतं की तुझं ते ई वाली जी लकब होती ते साउंड इफेक्टनी अजून त्याला हे आलं त्याचं बॅकग्राऊंड हां.
हो, एव्ही प्रफुल्जन हा पण म्हणजे अनेक जे हिरो आमचे खालचं मी सारखं म्हणते ही सगळी नावं हिरो आहेत, तर एव्हीनी कारण कुठल्याही अशा प्रकारच्या सिनेमाला तर बॅकग्राऊंड म्हणजे किती मोठा रोल आहे ना त्याचा, त्याच्यामुळे ते फार महत्वाचं.
आणि आमचे प्रोड्युसर अमोल भगत यांनी इतकं पॅम्परिंग केलेलं आहे आमचं या सगळ्या प्रोसेस, जे जे आवश्यक ते उपलब्ध करून दिलं आणि ती फिल्म सुंदर होण्यासाठी, चांगली होण्यासाठी सगळं काही केलेलं आहे.
हां. हं.
अ, त्यामुळे फार
नाही, अमोलचं विशेष कौतुक आहे, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या पद्धतीने तो उभा राहिला या फिल्मच्या बाजूने
पहिली फिल्म.
हं.
आणि कुलकर्णी सर सुद्धा, म्हणजे त्याच्यामुळे it's commendable की ही अशी टीम आम्हाला मिळाली.
पण असे अनेक सीन आहेत की ट्रेलर बघताना आमच्या अंगावर येत आहेत, तर तुम्हाला शूट करताना अजून अंगावर आले असतील ना काही? आता म्हणजे चित्रपटात बघ असतील, आधी आम्ही बघितलेही नाही चित्रपट, पण आत्ता कुठला सीन असा आठवतोय का की बापरे हा शूट करताना एवढं हे झालं होतं, किंवा ही एक आठवण आहे शूटिंगच्या वेळची?
अ, ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं असेल प्लॅनचेट करतात मुली, तर तो सीन फार इंटरेस्टिंग होता.
हां.
अ, दोन सीन लाइटिंगनी मिलिंदनी फार सुंदर केलेले होते. ते म्हणजे अ, गंगुटी जारण करते तो भाग आणि प्लॅनचेटचा सीन. तर ते उत्तम एक झाडाची फांद, मला हे या यांचा तो सीन आहे, पण मी जेव्हा तो बघत होते त्या एक झाडाची फांदी आहे की तिचा लाईट
हं. हां.
वा,
पडलेला आहे आणि ती फांदी अत्यंत अ, म्हणजे भयंकर दिसते त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
भयंकर दिसत. हां.
आणि अ, कबुतराचा स- अ, तिथे फडफड आहे अ, किंवा हे हे सगळं
फडफड
हं, हं.
आपल्याला काही साऊंड वगैरे तेव्हा काहीच नव्हतं ना, तर ते सगळं जाणवायचं आणि त्याचे असे आवाज ऐकू यायचे की हे काय असेल, तश-, त-, तशी रचना होती की इथे कोणीतरी कुठला तरी पक्षी राहून गेलेला आहे आणि असं वाटत होतं.
बरोबर. हं.
तर ते फार सुंदर या सगळ्यांनी तांत्रिक बाबतीत भयंकर काम केलेलं आहे आणि अ, ती फिल्म चांगली होण्यासाठी पूर्णतः सगळ्यांनी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या मते त्याचे रिझल्ट्स आता टीजरमध्ये, ट्रेलरमध्ये दिसत आहेत आणि पाच तारखेपासून ते तुम्हाला चित्रपटगृहामध्ये जारण
ट्रेलरमध्ये असतायत.
पडद्यावर दिसतील.
बघताना <laughs> दिसतील.
<laughs> तुला आठवतंय अमृताताई असा काही किस्सा?
अ, मला एक खूप भागाबाईचं आणि माझं जे नातं याच्यात दाखवलं ना मला, अ, तर त्याचं मला खूप गूढ आणि मला आकर्षण वाटत होतं त्याचं खूपच.
हं, हं.
एक असा सीन आहे जो ट्रेलरमध्ये दिसलेला नाहीये, पण मी बाहेरून येते, पण मला तो सा-, मला तो स-, सांगायचा नाहीये, पण मुळात मला भागाबाई चित्तथरारक वाटलेली आहे, त्याच्यामुळे, अ, म्हणजे को ऍक्ट्रेस म्हणून अ-, अनिता नंबर वन असेल तर भागाबाई नंबर टू आहे असं म्हणेन.
सांगता येत नाही. हां. <laughs> हां.
आणि अ, जेव्हा फिल्म ऐकली, मा- माझं कास्टिंग अमोलमुळे झालेलं आहे पण, आणि तेव्हा ऋषिकेश जेव्हा फिल्म ऐकवत होता तेव्हा तो एक गाणं म्हणायचा, ते चित्रपटात आहे, ते बडबड गीत आहे, खेळाचा
हं.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला, खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
तास बाई आला आला मत वाटे मला, तर ते जेव्हा तो ऐकवायचा तेव्हा ते <laughs>
हो, हे गाणं अरे आपण हे आधी का नाही म्हणलं कुठल्या ह्याच्यात, बरं झालं या इंटरव्ह्यूला आठवलं आम्हाला.
<laughs> क्या बात है!
हो
पण त्या गाण्याचा याचा काही वेगळा हे आहे का फिल्मच्या
ते चित्रपटात
ते पाहावं लागेल, सब नहीं मिलेगा बच्चू.
ह्याच्यामध्ये? <laughs> कारण <laughs> कारण हे गाणं कसं लहानपणापासून ऐकलेलं आहे किंवा या, ह्या ओळी ऐकलेल्या आहेत. वा वा. पण मला इतकं छान वाटतं तुमच्या दोघींशी आता या गप्पा. एक शेवट जाता आता काही की किती विश्वास आहे ब्लॅक मॅजिकवर आणि प्लॅनचेट वगैरे कधी असं ट्राय केलंय का?
हो, मी केलंय.
हो?
हो,
हो, लहानपणी.
कधी?
मी नाही केलंय.
अ, अ, लहान असताना आम्ही गल्लीतल्या मित्रमैत्रिणी मिळून प्लॅनचेट केलेला आहे.
हां.
पण ते असं पाटावरती मागे आखून एक रुपया ठेवून मग ते असं तो तो असं ते जातंय.
हां, हां, हां.
कोण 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 अगदी गांधीजींना सुद्धा बोलवलेलं आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. सो <laughs> होय.
क्या बात है! खरंच.
तर आता
तू केलंस आहे?
मी नाही प्लॅनचेट वगैरे मी कधी नाही केलेलं आणि अ, अ, तसा काही अनुभवही मला नाही आलेला.
हां.
पण आता अ, काय म्हणायचं, प- मला त्या गोष्टी ऐकायला खूप आवडतात आणि मतकरीनी वगैरे ते इतक्या सुंदर त- त्या
हां.
हो.
हो.
किती गूढ गोष्टी लिहिल्यात ना, रहस्यमय, तर मला त्या ऐकायला मात्र आवडतात.
<chuckles> वॉव! अ, एक शेवटचं की जारण काय आहे तुमच्यासाठी? जारण म्हटलं की काय आठवतं? माझ्यासाठी जारण काय आहे?
अ, एखाद्या माणसाला च्या बद्दल वाईट चिंतणे म्हणजे जारण आहे.
हं.
तुम्ही चिंता अगर नका चिंतू, कोणीतरी चिंतेल या भीतीनं सुद्धा आपल्याला आपल्यावरती जारण होऊ शकतं. तर जारण या शब्दातच एक प्रकारची भीती आहे आणि धमकी आहे.
हं.
तर मला जारण ही धमकी वाटते.
हो.
माझ्यासाठी जारण ही अनेक अ, सहृदयी माणसांनी एकत्र येऊन बनवलेली कलाकृती आहे आणि त्यांनी त्या सगळ्या माणसांना खूप त्यांचं चांगलं झालेलं आहे.
हं.
असं सगळं छान नशीब घेऊन आलेली ती कलाकृती आहे जारण म्हणजे.
कलाकृती. वाह! पण गुड वाइब्स, ब्लॅक वाइब्स काय म्हणतात ना, बॅड वाइब्स त्याला बिलीव्ह करता दोघी? विश्वास आहे या सगळ्या?
एनर्जीवर माझा विश्वास आहे.
आहे?
एनर्जीवर माझा विश्वास आहे की अ, म्हणजे माझ्या माझ्या मूडनी पण माझी एनर्जी बदलत असते असं मी म्हणेन.
हं.
म्हणजे त्यांनी मी त्या माणसाला वाईट किंवा चांगलं म्हणणार नाही.
हं, हं. बरं.
मग गंगुटी सुद्धा एखाद दिवशी कोणाशी तरी प्रेमळ वागतच असेल असं मला वाटतं. कुणीच माणूस मुळात वाईट असतं याच्यावर माझा विश्वास नाही. पण येस, आपल्या आतल्या विचारांनी आपला मूड बनतो आणि त्या मूडनी आपली एनर्जी बनते आणि ती आपण भवताला देत असतो, म्हणून आपली ती जबाबदारी आहे की आपण सकारात्मक एनर्जी भवताला देणं, ह्याच्यावर माझा विश्वास आहे आणि ती मला आपली स्वतःची जबाबदारी वाटते.
हं. हं. तुझा? वाटतंय ॲक्चुअली.
मला असं वाटतं की असं बॅड वाईब्स जर समजा हां म्हणजे येत येतात, अरे हे का असं वागते ही व्यक्ती, असं का?
हं. हं, हं.
तर मला बऱ्याचदा असं वाटतं की अशा माणसाच्या पाठीवरून जरा हात फिरवावा, जरा शांत हो ना, कशासाठी हे सगळं
<chuckles>
I know.
आहे.
हं.
सो मला असं वाटतं की जर समजा अश अशी कोणी व्यक्ती भेटली तर त्या व्यक्तीला प्रेम द्यावं. तिला सगळ्यात जास्त प्रेमाची गरज आहे बहुतेक, असं मला वाटतं.
<chuckles> वा, ब्युटिफुल.
आणि मग सगळं छान होईल, सगळ्या वाईब्स छानच असतील.
छानच असतील.
<chuckles>
<chuckles> वॉव!
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
खूप छान वाटलं तुमच्या दोघींशी गप्पा मारून आणि परत एकदा खूप एक्साइट होतो यार आम्ही.
<laughs>
बघायचं आहे आता पाच तारखेला, आता लवकर पाच तारीख येऊ दे.
येस, आम्ही सुद्धा.
पाच ला नक्की थिएटरमध्ये भेटूयात.
Yes, thank you.
Yes. Thank you.